चिकन आणायला.
चिकन आणायला कुठे जायचं? चिकन आणायला
चिकन आणायला.
कशाला पाहिजे चिकन?
पिरा.
बिर्याणी बिर्याणी खाणार आहेस? आणायची? ठीक आहे, जाऊया आवरून दुकानात, चल. हं? काय झालं एवढं नाचायला? काय झालंय? काय झालंय? पोटातली कपडे काढून घे.
केस कापाय.
केस कापायचे?
केस काप केस कापायचे.
वेडा, केस कापायचे नाही, केस विंचरतोय म्हण.
दाली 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 दाली
असे असे केस विंचरले. हं?
दाली.
ठीक आहे, चला. असंच जाणार तू? उलट आधी व्यवस्थित केलं होते, विस्कटले.
चला.
आम्ही आता मार्केटला निघालो चिकन आणायला. शिवांकला बघा किती एक्साइटमेंट आहे, त्याला खूप घाई लागली आहे. चॉकलेट,
मला चॉकलेट बनाना.
हां, चिकन अपाना म्हणजे
चिकन बनाना. मला चॉकलेट काढून दे.
हां देते, थांब.
पीस.
हात सोडून प्लीज बोलते. कोणी शिकवलं रे तुला हात जोडायला? दे चॉकलेट देते. अजून एकदा प्लीज बोल बघू.
पीस.
अय्यो किती क्यूट. बरं देते काढून. ऐक ना, शर्ट उलटा घातलायस तू, शर्ट नीट घाल ना.
मला ते पाहिजे.
शर्ट उलटा घातलाय, इकडे बघ, शर्ट उलटा घातलाय, शर्ट नीट घाला ती. उलटा घातलाय. काय शिव, सगळं उलट घालतोय. चालेल का ग chicken 65 नसेल तर? मग काय पाहिजे
chicken sixty five.
ते? आता कसं बनवायचं? मसाला पण नाही आहे.
मग एक काम कर, असं सर्च कर, how to make chicken sixty five masala.
कुठे सर्च करू?
तर मोबाईलमध्ये, youtube.
गुगलला, youtube ला?
हां.
ठीक आहे, बघते मी, आली रेसिपी तर मग करते. नाहीतर बिर्याणीवर चालव ना, शिवांकला बिर्याणी खायची आहे.
मला नाही बिर्याणी नाही.
मी आता सुरुवात केलेली आहे बनवायला. चिकन पहिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे चिकन मॅरिनेट करून ठेवणार आहे. जेवढे जास्त मॅरिनेट होईल तेवढी छान बिर्याणी बनते आणि चिकन पण सॉफ्ट बनतं. त्याच्यासाठी आता पहिला मी आलं लसूण पेस्ट बनवून घेते आहे. आलं लसूण पेस्ट झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी पहिला बिर्याणी मसाला टाकते आहे.
मम्मा.
परीला chicken 65 खायचे आणि शिवला बिर्याणी, तर मी दोन्ही सेपरेट सेपरेट ठेवते. chicken 65 साठी सेपरेट, बिर्याणीसाठी सेपरेट. आता त्याच्यामध्ये दही पण ॲड केलेलं आहे बिर्याणीसाठी. आलं लसूण paste side by side chicken sixty फायचं पण ठेवते मॅरिनेट करून. हा घरी बनवलेला मसाला आहे, खडा मसाले बारीक करून सगळे. हळद, बिर्याणीसाठी तळलेला कांदा लागेल, त्यासाठी हे तीन कांदे मी घेतलेले आहेत चिरून.
कांदा चिरून झालेला आहे, आता तळायचा आहे म्हणून कढई ठेवलेली आहे. हे तांदूळ घेते आता बिर्याणीसाठी. हे स्वच्छ धुवायचे तीन चार वेळा आणि एक तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. हे मॅरिनेट करून ठेवलेलं बिर्याणीसाठीचं चिकन. कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजलेत. आता ते चिकन त्याच्यामध्ये शिजण्यासाठी टाकायचे. वरून थोडंसं पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये. शिट्ट्या नाही करायचे, फक्त वरून झाकण ठेवून द्यायचे. चिकन शिजण्यासाठी आता ठेवलेलं आहे. शिजलं की मग त्याच्यामध्ये भात आपल्याला टाकायचा आहे. इकडं एका साईडला चिकन सिक्स्टी फायसाठी तेल ठेवलेलं आहे. हे एका साईडला पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. याच्यामध्ये तांदूळ भिजत ठेवलेले एक तास, ते तांदूळ त्याच्यामध्ये टाकणार आहे. पाण्यामध्ये मीठ भरपूर घालून घ्यायचं आहे. चिकन पण शिजत आलेलं आहे आता. हे तांदळातलं भिजून एक्स्ट्राचं राहिलेलं पाणी आहे ते काढायचं आणि ते भिजलेले तांदूळ आता तिकडे पाणी उकळलं आहे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी याच्यामध्ये अंड, लिंबू, कढीपत्ता, कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे. आता ते बनवायला घेते आहे मी.
छान आहे की बनवलंस पण तू.
हो, खाऊन बघ, गरम आहे. इकडे भात पण आता शिजलेला आहे, मधून तुटेल असा शिजवायचा आहे. आता शिजलेला भात पाणी निथळून घेणार आहे आणि तो चिकनमध्ये सगळा टाकणार आहे आता. इथे तुम्हाला दिसत असेल मस्त ज्यूसी अशी बिर्याणी झालेली आहे. आम्हाला तर खूप ज्यूसी हवी होती, त्याच्यामुळे एक्स्ट्रा ज्यूसी बनवली आहे आम्ही. शर्ट का काढला शिव? हम्म?
नाही.
स्पून खातात बिर्याणी? बिर्याणी स्पून न खातात?
हो, घरावर सांडायचं असतं, घराला पण जेवण द्यायचं असतं.
काय काय?
घराला पण जेवण द्यायचं असतं. बघ त्याने किती सांडलंय. इथं पण सांडलंय.
खूपच टेस्टी झाली बिर्याणी, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आमच्या youtube चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे मी सांडलं.
Bye bye.
असं असं. हा.